वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. देवळा येथे अखेर पुनदच आवर्तन सुटले, मुक्या जनावरांसह जनतेला दिलासा. गिरणा नदीपात्र कोरडे पडल्याने पाणीपुरवठा योजनांमधून पाणी देण्यास मर्यादा पडत असल्याच्या पार्श्वभूमीवर काल शुक्रवारी दिनांक 9 रोजी संध्याकाळी पुनदचे आवर्तन सोडण्यात आले. त्यामुळे गिरणा नदीला ठेंगोडापर्यंत पाणी आल्याने कळवण, देवळा, सटाणा तालुक्यातील जनतेला दिलासा मिळाला आहे. सध्या उन्हाची तीव्रता असून पाणीपुरवठा योजना पाणी देण्यास असमर्थ ठरल्या होत्या. यामुळे कधी एकदा नदीला पाणी येतं याची प्रतीक्षा लागून होती. देवळा शहर व नवगाव पाणीपुरवठा योजना तसेच अशा अनेक गावांच्या पाणीपुरवठा योजना गिरणा नदीवर अवलंबून आहेत. मात्र गिरणा नदीपात्र कोरडे पडल्याने पाणी टंचाईची तीव्रता वाढली होती. गेल्या 2 महिन्यापासून नदीला आवर्तन असल्याने नदीकाठावरील पशुपक्षी संकटात सापडले होते. परंतु आता नदीला पाणी आल्याने नागरिकांसह पशु प्राणी यांना पाणी मिळणार आहे. पाणी पुरवठा योजनांना पाणी येणार असल्याने नागरिकांनी समाधान व्यक्त केले. वंदे महाराष्ट्र TV news प्रतिनिधी सुरेखा गांगुर्डे. वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.